त्र्यंबकेश्वर इथं समाजकंटकांकडून पत्रकारांवर हल्ला झाला होता. या प्रकरणी दोषींवर कारवाईची मागणी करत बाळापूर तालुका पत्रकार संघातर्फे तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं. त्र्यंबकेश्वर येथे शनिवारी 20 सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेले पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भीषण हल्ला केला. हल्ल्यात किरण ताजने हे पत्रकार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. समाजातील अन्याय, अत्याचार आणि वास्तव घटनांचा आवाज बनणाऱ्या पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले निंदनीय आहेत. पत्रकारांवर असे वारंवार होणारे हल्ले लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची सर्व पत्रकार संघटनांतर्फे त्याचप्रमाणे बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तीव्र जाहीर निषेध करण्यात आला. तसंच या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन हल्लेखोर गुंडांवर त्वरित कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनात हल्लेखोरांना तातडीनं अटक करून कारवाई करण्याची तसंच राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनानं विशेष उपाययोजना आखण्याची सुद्धा मागणी करण्यात आली आहे. यावेळी बाळापूर तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदळे, जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरेसह बाळापूर तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य, पत्रकार बांधव उपस्थित होते.